नमस्कार मंडळी, मी निकिता शिंदे Only Manini या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आता मी आली आहे Dadar मध्ये, Dadar च्या शिवाजी पार्कमध्येच म्हणजे Scout Hall मध्ये भव्य असं ग्राहक पेठ भरली आहे. तर या ग्राहक पेठमध्ये तुम्हाला खूप वस्तू पाहायला मिळतील. तर याच्यामध्ये तुम्हाला साड्यांचं कलेक्शन, ड्रेसचं कलेक्शन, तसेच ब्लाउजेसचे प्रकार, तसेच खाण्यापिण्याच्या वस्तू किंवा वास्तुसंबंधीच्या वस्तू आहेत, ते सगळ्या ग्राहक पेठमध्ये तुम्हाला अगदी रिझनेबल प्राईसमध्ये मिळणार आहे. तर याची तारीख म्हणजे हे सोळा जानेवारी ते एकोणीस जानेवारीपर्यंत ही ग्राहक पेठ असणार आहे. तर तुम्ही या ग्राहक पेठला नक्की भेट द्या. तर आत्ता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया या ग्राहक पेठमध्ये कोणत्या कोणत्या वस्तूंचं कलेक्शन आहे. चला, आत्ता मी उभी आहे Dadar येथील भव्य ग्राहक पेठ येथे. इथे महिलांसाठी खास स्टॉल लावण्यात आले. तर आपण एक एक स्टॉल कोणते कोणते आहेत ते बघूया. इथे जर बघितलं तिथे ब्लाऊजचं सुंदर कलेक्शन आपल्याला बघायला मिळतंय. याच्यामध्ये ब्रायडल ब्लाऊज असू द्यात किंवा तुम्हाला जर सिम्पल ब्लाऊज हवे असेल ते सुद्धा मिळतात. ताई, काय सांगाल कोणत्या कोणत्या ब्लाऊजचं कलेक्शन आहे?
ब्लाउजेसचं कलेक्शन आमच्याकडे अ, साध्या कलमकारी ब्लाउजेसपासून, हे कलमकारी ब्लाउजेस आहेत, अ, त्याच्यापासून अ, लग्नासाठीचे आणि जरीच्या साड्यांच्या वरचे असे सगळे पॅटर्न आहेत.
हम्म, हम्म. ओके. हम्म. हम्म.
भरपूर हे अ, बनारसी आहे पॅटर्न, हा डिझायनर पॅटर्न आहे. याच्यामध्ये सगळ्यामध्ये भरपूर कलर्स आहेत. अ, हा हा आमचा पैठणीचा पॅटर्न आहे. याला खूप आम्हाला अ, वारंवार मागणी असते. याच्यामध्ये पण भरपूर कलर्स आहेत. आणि एक अ, हा पण पॅटर्न आहे, बनारसीच आहे असा की जो भरपूर साड्यांच्यावरती चालू शकतो. प्लेन मधली व्हरायटी आहे, प्लेन सिल्कचे आहेत, हे आर्ट सिल्कचे प्लेन आहेत. आणि याच्यामध्ये कलमकारीचा हा पॅटर्न आहे.
अ, याच्यामध्ये साधारण प्राइस रेंज काय जाते स्टार्टिंग पासूनची?
अ, साधी विथ स्लीवचे जे ब्लाउजेस आहेत ते साडेआठशे पासून पुढे आहेत, टसर सिल्कचे ते येतील.
ओके. हम्म, हम्म.
आणि स्लीवलेस ब्लाउजेस जे आहेत ते साडेपाचशे पासून पुढची रेंज आहे. साडेपाचशेचे ब्लाउजेस आहेत हे, साडेपाचशेचे आहेत.
ओके. वाव.
आणि स्लीवलेसमध्ये सुद्धा पैठणीचे येतील, अ, बनारसी येतील पॅटर्न.
ओके.
आणि शिवाय नेहमीच आपले अजरख आणि हे काय आहे, ऑर्गन्झा आहे, अजरख आहेत, हे सगळे असे पॅटर्न्स आहेत.
हां हां. वाव, कमाल. इथे आपण बघितलं तर सुंदर ब्लाऊजचं कलेक्शन बघायला मिळते. अगदी साडेआठशे पासून स्टार्टिंग प्राइस आहे. पुढे अजून कोणते कोणते स्टॉल आहेत ते पण आपण बघूयात. ताई, तुमच्या स्टॉल बद्दल काय सांगाल? इथे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले, पीठ वगैरे.
येस, माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. ब्रँडचं नाव माणिक फूड्स असं आहे. अ, मी आणि माझी आई मिळून हा बिझनेस करतो. पुण्यामध्ये आमची फॅक्टरी आहे. सगळे प्रॉडक्ट्स आपले कलर फ्री, प्रिझर्वेटिव्ह फ्री असे आहेत आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेले आहेत. म्हणजे मसाले आपण अ, कांडप आहे स्वतःचं, त्याच्यात कुटतो. मशिनरी बेसिकली कुठे नाही अ, वापरत. अ, सगळं हाताने भाजून आणि कांडप आणि डंक्यामध्ये कुटून केलेले मसाले, चटण्या, पिठं असं सगळं आपल्याकडे आहे.
अ, त्याच्यामध्ये रेंज भरपूर आहे. हेल्दी पिठं आहेत, पारंपरिक पिठं आहेत, इन्स्टंट आहेत. ऑफिस गोईंग फिमेल्स करता किंवा जे अ, विद्यार्थी भारताबाहेर जातात त्यांच्यासाठी काही पिठं आहेत, मसाले आहेत आणि चटण्या आहेत.
त्याची प्राइस रेंज काय जाते?
साधारण पिठं आपली पंच्याहत्तर रुपये पाव, नव्वद रुपये पाव अशी आहेत. मसाले शंभर रुपये अ, आहेत आणि चटण्या साधारण फिफ्टी रुपीज आणि सिक्स्टी रुपीज अशी आपली रेंज आहे.
इथे ग्राहक पेठमध्ये आपण जर बघितलं, इथे सुंदर कुर्तीचं कलेक्शन लावलंय. ताई, काय सांगाल?
माझ्याकडे लखनवी चिकनचं मी कलेक्शन घेऊन आले. तुम्हाला इकडे माझ्या माझ्याकडे मल मोडाल कपड्यापासून ते जॉर्जेट, हेवी जॉर्जेट म्हणजे विस्कॉस ज्याला म्हणतात तिथपर्यंत तुम्हाला कपडे बघायला मिळतील. वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला माझ्याकडे ब- बघायला मिळतील. हा माझा ब्रासो जो आहे हा खूप चालतो. ह्याच्यामध्ये एक नवीन एक दोन नवीन कलर आले ते तुम्हाला बघायला मिळतील.
त्याची प्राइस रेंज काय जाते
प्राईस रेंज माझ्याकडे सेवन फिफ्टीपासून स्टार्ट होते. हां, ती हायेस्ट माझी साडेतीन हजार विस्कॉस आहे.
आणि साईजेस कशी असते?
थर्टी सिक्सपासून तर फोर्टी सिक्सपर्यंत माझ्याकडे सगळ्या साईज अवेलेबल आहे.
इथे ग्राहक पेठमध्ये आपण जसं जसं पुढे जातोय तसं तसं खूप युनिक कलेक्शन आपल्याला बघायला मिळतंय. इथे सुद्धा काहीतरी युनिक वस्तू सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. ताई, काय सांगाल, तुमच्याकडे सुंदर कलेक्शन आहे,
हो. अ, नमस्कार, माझं नाव मनाली संत, पुण्याहून आली आहे मी. आद्या क्रिएशन म्हणून माझा ब्रँड आहे आणि आम्ही सगळ्या खणापासून वस्तू तयार करतो. जसं की इथे हे मी फाईल फोल्डर तयार केलं आहे. त्याच्यानंतर सॅटिनची कमळं आहेत. अ, हे आम्ही पुस्तक म्हणजे पोथी कवर किंवा आपण ज्यावेळेस कोणाला पुस्तक गिफ्ट देतो तर इन्स्टेड ऑफ पॅकिंग आपण जर याच्यामध्ये घालून दिली तर ती कायमस्वरूपी आठवण राहते. त्याच्यानंतर ही केळीची पानं आम्ही केलेली आहेत. अ, आता हळदी कुंकासाठी आम्ही ही वाणं तयार केलेली आहेत. हे एम डी एफवरती रेझिन टाकून आम्ही टी कोस्टर्स तयार केलेले आहेत आणि हे आता लहान मुलांचे कपडे तयार केलेले आहेत सगळे.
त्याची अ, साधारण प्राइस रेंज काय जाते
अ, साधारण साडेतीनशेपासून हे स्टार्ट होतात ते सहाशे ही लास्ट रेंज आहे.
एज ग्रुप काय असतो साधारण, किती वर्षांपासूनच्या मुलांना?
झिरो टू सिक्स मंथ्सपासून ते अ, पाच वर्षापर्यंत. म्हणजे आपल्याकडे लास्ट साईज जी आहे ती twenty four, twenty six, twenty eight. Yes.
म्हणजे अगदी रिझनेबल प्राइस मध्ये मिळते.
आणि पर हो, अ, आपल्याकडे जे फक्त परकर पोलका आहे त्याच्यामध्ये एक तीस हे आहे. त्यामुळे हे खणाचं आहे. हे साधारणपणे तीन साडेतीन वर्षाच्या मुलीला होतात.
ह्याची प्राइस रेंज काय जाते?
अ, हे जे आहे हे चारशे रुपयाचं आहे.
ह्याच्यामध्ये कलर वगैरे भरपूर आहे.
आता सध्या तरी आपलं संक्रांत असल्यामुळे आम्ही काळ्यावरती फोकस केलेला आहे. नाही तर याच्यामध्ये हा एक ऑप्शन आहे तुम्हाला.
सुंदर कापड आहे.
हा अ, अ, पोलकं आहे.
ह्याच्या खाली पोलकं.
हे पोलकं आणि परकर आहे. त्याच्यानंतर याच्यामध्येच आम्ही एक ब्रोकेडचं पण तयार केले.
सुंदर डिझाईन आहे.
येस. आणि हा बावीस नंबर आहे, म्हणजे हा साधारण चार वर्षापर्यंत होतो. त्याची प्राईस साडेचारशे रुपये आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला एक फ्रॉक दाखवते. हे फ्रॉक नाही, नाही.
हा आम्ही छोटासा फ्रॉक तयार केलेला आहे. हा साधारणपणे सहा ते आठ महिन्याच्या बाळाला आवडतो.
याच्यामध्ये कलर वगैरे पण मिळेल.
हो, कलर ऑप्शन्स भरपूर अवेलेबल आहेत आणि आमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट असल्यामुळे आम्ही मेक टू ऑर्डर पण करून कस्टमाइजही करतो.
ताई, तुमच्या स्टॉल बद्दल काय सांगाल? इथे खूप असे युनिक वस्तू दिसत आहेत.
हां, माझ्या ब्रँडचं नाव आहे दीप क्रिएशन. हे मी आणि माझी बहीण मिळून आम्ही दोघीजणी हँडमेड करतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला गणपतीसाठी बॅकड्रॉप डेकोरेशन्स वगैरे येणार आणि जास्तीत जास्त सगळं कपड्यांपासून बनवलेलं आहे पूर्णपणे. ह्याच्यामध्ये आता हे बघा, हे कलशाचं आहे. कलशासाठी गजरे वगैरे, तशीच उंबरठा पट्टी जी केलेली, नारळसुद्धा बनवलेलाच आहे.
सुद्धा बनवलेलाच
तुम्हाला हळदी, लग्न, मेहंदी ह्याच्यासाठी सुद्धा डेकोरेशन किंवा प्लेट्स वगैरे अशा आम्ही तयार करून देतो. तसेच स्वामींच्या वगैरे फ्रेम आहेत ज्या खणामध्ये केलेल्या आहेत, खूप युनिक आहेत.
त्याची प्राइस रेंज काय
प्राईज रेंज आमची स्टार्टिंग सरस्वती फ्रेम आहे. सॉरी, मी इथे डिस्प्लेला आत्ता लावू लावली नाही आहे. सरस्वती फ्रेमपासून आमच्याकडे साडेपाचशे ते साडेआठशेच्या रेंजपर्यंत आहे. हां, जशी साईज वाढेल त्यानुसार आहे ते. तसेच हे सगळे बॅकड्रॉप डेकोरेशनसाठी आहेत. कपड्याची वस्त्र आहेत, सगळे कपड्यामध्ये सगळे केलेले आहेत, हँगिंग्स वगैरे, प्राजक्ताच्या माळी वगैरे आहेत ज्या खूप मोहक अशा दिसतात.
अ, माझं नाव तेजस्विनी आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे मोहाना आर्ट्स. आमच्याकडे न्यूबॉर्न बेबीपासून ते दहा वर्षापर्यंतच्या मुलींचे फ्रॉक्स आहेत आणि अ, अशा प्रकारचे टॉप्स आहेत जे जीन्सवर वगैरे घालता येतात. आणि संक्रांतीसाठी हे आम्ही नवीन ब्लॅक कलेक्शन काढलेलं आहे, ज्यामध्ये हे साऊथ कॉटन आहे, हे इरकल आहे आणि आपल्याकडचं पूर्ण कलेक्शन हे प्युअर कॉटनचं आहे.
त्याची प्राइस रेंज काय जाते?
न्यूबॉर्न बेबीचं थ्री फिफ्टीपासून सुरू होतात आणि एक वर्षाच्या मुलींचे सिक्स हंड्रेडपासून.
इथे ज्वेलरीचं खूप सुंदर कलेक्शन आपल्याला बघायला मिळतंय. ताई, काय सांगाल, कोणत्या कोणत्या प्रकारच्या ज्वेलरी?
नमस्कार, मी सौ आरती तुषार भुसळे. इरा नाईन क्रिएशन हा माझा ज्वेलरीचा ब्रँड आहे. फेसबुकला, इन्स्टाला पेज पण आहे. मी स्वतः ज्वेलरी डिझायनर आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरीच्या डिझाईन्स आपली स्वतः डिझायनिंग करते आणि त्या बल्क क्वांटिटीवरती आपण बनवतो, ऑनलाईन परचेस करतो, सेलिंग करतो आणि एक्झिबिशन्समध्ये पण पार्टिसिपेट करतो. सो एक्झिबिशन वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरीमध्ये तुम्हाला काय काय पाहायला मिळेल तर ग्लास बीड्स आहे, टेराकोटा आहे, फॅब्रिक ज्वेलरी आहे, क्रिस्टल्स आहेत, ऑक्सिडाईज आहेत. अशी वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी मी स्वतः डिझायनिंग करते. ऑक्सिडाईज आपण फक्त डिझ आउटसोर्सिंग करतो, अदर दॅन बाकीच्या सगळ्या डिझाईन्स आपण स्वतः बनवलेल्या आहेत. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे लुक्स घेऊ शकता डिझाईन्सच्या. पर्लमध्ये आहेत, पर्लमध्ये सुद्धा हा एक सुंदर पीस आहे, दाखवू का मी?
हा हेवी पर्ल आहे, मेटॅलिक पर्ल्समध्ये येतात आणि हे वन पीसवरती खूप सुंदर दिसतात. त्याच्याबरोबर अशा कुडी पण येतील, सी अशा कुडी येतील त्याच्याबरोबर आणि विथ इयरिंग्स, म्हणजे दोन इयरिंगचा हा तुम्हाला सिक्स फिफ्टीला हे इयरिंग आहेत, हे इयरिंग्स आणि नेक पीस असा पूर्ण सेट आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स आपल्याकडे बनतात. अ, त्याबरोबर एक पीस तुम्हाला हा पण एक दाखवते. हे माझे हिट प्रोडक्ट्स आहेत. अ, संक्रांतीच्या वेळेला बऱ्याच जणी हलव्याचे दागिने घालतात. हलव्यासारखे दिसणारे मोत्यामध्ये सुद्धा अ, खूप जणींना आवडतं घालायला. झिगझॅगमध्ये आहे. हे वाण म्हणून सुद्धा बऱ्याच जणींनी दिलेले आहेत. शंभर शंभर पीसचे मला क्वांटिटीमध्ये बल्कमध्ये ऑर्डर येतात आणि ते आपण डिस डिस्पॅच करतो. मी तुम्हाला याचा लुक दाखवते. घातल्यानंतर थोडा ट्रेंडी लुक आहे, छान दिसतो घातल्यावर. त्याचे इयरिंग्स पण आहेत. हे इयरिंग्स पण खूप प्रिटी आहेत. पूर्ण कॉम्बो तुम्हाला येईल आणि जेव्हा तुम्ही बल्कमध्ये परचेस करता त्यावेळेला तुम्हाला रेटसुद्धा त्या पद्धतीने लावून मिळतो, त्यामुळे ते पण तुमच्या अ, एक बेनिफिट आपल्याकडे आहे. मंगळसूत्र एक दाखवते तुम्हाला. हे पण आपण स्वतः बनवलेलं आहे. See twenty four inch, sorry हा आता अठरा इंच लॉंग आहे. त्याला असं प-, हे स्वतः विविंग आपण मोत्याचं करतो, पूर्ण गंठन आणि पेंडंट बनवतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे हे सगळे इयरिंग्स आहेत. Fifty rupees up to hundred, म्हणजे फिफ्टी आणि हंड्रेड रुपीजच्या मध्ये रेंजमध्ये आहेत. हे पण आता हा जो पीस आहे,
अ, माझं नाव सुखदा तांबे. माझ्या ब्रँडचं नाव आहे कॉटन विला. मी पुण्याहून आली आहे. माझ्याकडे कॉटन आणि कॉटन बेसच्या साड्या आहेत. अ, साड्यांची रेंज माझ्याकडे एट फिफ्टीपासून टू थाउजंडपर्यंत आहे आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे double nine two three one eight five one zero one. So तुम्ही ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता किंवा आता आम्ही चार दिवस इथे एक्झिबिशनमध्ये आहोत, Scout Hall Dadar ला. तर आजपासून संडेपर्यंत सकाळी अकरा ते नऊमध्ये तुम्ही व्हिजिट करू शकता.
याची प्राइस रेंज काय जाते साधारण?
प्राईस रेंज माझ्याकडे आहे साडेआठशेपासून दोन हजारापर्यंत.
इथे आतमध्ये जर तुम्ही ग्राहक पेठमध्ये आलात तर तुम्हाला इथे इरकल आणि महेश्वरी साड्यांचं, टिश्यू साड्यांचं जे कलेक्शन आहे ते सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. ताई, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव पूजा पवार आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे प्रारंभ कलेक्शन. सो माझ्याकडे टिश्यू, जसं तुम्ही सांगितलं, म्हणजे टिश्यू पैठणी आपल्याकडे एक्सक्लुझिव्ह पीस आहे आणि पुष्प इरकलमध्ये पण आपल्याकडे एक्सक्लुझिव्ह पीस आहे. तुम्ही बघू शकता की माझ्याकडे असं बरंच कलेक्शन आहे आणि मी इथे आता सध्या आपल्या काही साड्यांवरती ऑफर्सही आहे. सो तुम्ही नक्की व्हिजिट द्या. त्याच्यामधले मी काही तुम्हाला साड्या दाखवते. सो माझा खूप यू एस पी पीस आहे. सो ही मी इरकल एक दाखवते तुम्हाला. ही माझी पुष्प इरकल आहे आणि तुम्ही बघू शकता तर हे सगळे असे कलर्स लावले आहेत त्याच्यामध्ये, अजूनही आहेत. हे मी सध्या थोडा फोटोशूट करत होती यांचं, तर ह्या सगळ्या अशा पुष्प इरकल आहे. ते माझ्याकडे टिश्यू पैठणी तुम्हाला दाखवते. तर आपला असा हा पेशवाई पल्लू तुम्हाला दिसेल याला आणि खूप सॉफ्ट आहे, खूप छान बसतात ह्या आणि याची प्राइस रेंजही फुल अफोर्डेबल आहे. सो याच्यामध्ये पण पण फार कलर्स तुम्हाला पा- पाहायला मिळतील माझ्याकडे. सो तुम्ही नक्की व्हिजिट द्या प्रारंभ कलेक्शन.
अम, पल्लवी प्रभू आणि ही ख्याती शाह आहे. आमचं सॅवॉन्स लक्झरी ब्रँड आहे. हँडमेड सोप्स, बाथ सॉल्ट आणि बॉडी बटर वगैरे आणि वॅक्स बार. ह्याच्यात आहे ना झिरो टू नो केमिकल्सचं ब्रँड आहे आमचं. ओके, बाथ सॉल्टमध्ये तर काहीच केमिकल्स नाही आहेत. Plus these are pure oil soaps. हे जे आहेत ना pure oil, olive oil, shea butter आणि ब्लेंड ऑफ ऑइल्सनी केलेला सोप आहे. ते मिल्क बेसचं आहे आणि ते ग्लिसरीन बेस्ड आहे. मी आणि त्या ग्लिसरीन आणि मिल्क बेसमध्ये पण आम्ही ॲक्च्युअल नॅचरल इन्ग्रेडियंट्स घालतो. उटणं, हळद, हळद पण आमची ऑर्गॅनिक असते. प्लस केसर चंदन आहे आणि कॉफीचं डिकॉक्शन ॲक्च्युअल वापरतो आम्ही त्याच्यात. आणि त्याच्यात पण नीम ॲलोवेरा आहे, त्याच्यात नीम ऑइल आहे, प्युअर नीम ऑइल.
इथे ग्राहक पेठमध्ये ज्वेलरी, साड्या याचं कलेक्शन तर आहेत, पण इथे काहीतरी वेगळा स्टॉल दिसतोय जिथे वास्तू संबंधीच्या गोष्टी आहेत त्या सुद्धा इथे मिळत आहेत. काय सांगाल?
नमस्कार, मी विकास भागवत, वास्तू विकास फर्मचा फाउंडर. आमच्या ह्या स्टॉलवर तुम्हाला क्रिस्टल झालं, वास्तू संबंधित प्रोडक्ट दिसतील. आता मी तुम्हाला कापूर दाखवतो. हा कापूर स्पेशल वास्तू कापूर आहे. अ, याचा फायदा काय होतो, ह्याच्यामुळे तुम्ही घराचं क्लिन्झिंग करू शकता. त्याच्यानंतर बॅक्टेरिया मरतात. अ, जर जॉईंट पेनचा त्रास असेल, डोकेदुखीचा त्रास असेल तर तो घरगुती तेलामध्ये वापरून तुम्ही तोही त्रास कमी करू शकता. दुसरं, आपण घरच्या घरी होम हवन करतो, बरोबर आहे, पण ते तीन वर्षातून पाच वर्षातून करतो, कारण बहुतेकदा आपल्याला म्हणजे वेळ नसतो किंवा काय अशी कारणं असतात. तर आम्ही हे दोन प्रोडक्ट आणलेले आहेत. हे स्पेशल असे प्रोडक्ट आहेत की, की तुम्ही कमी वेळात आणि कमी खर्चामध्ये दररोज घरच्या घरी होम हवनाचा इफेक्ट मिळवू शकता. हे ते झालं. त्याच्यानंतर आपण सर्वसाधारण अ, प्रत्येकाच्या घरात तर अगरबत्ती लावली जाते, पण ही अशी अगरबत्ती आहे की ही पूर्णपणे बांबूलेस आणि वुडलेस आहे. जे अ, हिंदू धर्मात बांबू जाळला जात नाही, तर ही बांबूलेस असल्यामुळे आपण कोणत्याही प्रकारचं प्रदूषण घरात करत नाही आणि काहीच नाही.
एकमेव मार्केटमधली अगरबत्ती आहे जी पासष्ट ते सत्तर मिनिटं जळते आणि आठ ते नऊ इंचाची काडी आहे असं. त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की आप-, अं, प्रत्येकाला नजर लागते. ओके, मग ही नजर कशी काढली जाते? सर्वसाधारण असतं की आपण मीठ, मोहरी, मिरची नजर काढतो, पण ॲज अ वास्तू कन्सल्टंट आमच्याकडे असं प्रोडक्ट आहे की हे मी तुम्हाला गॅरंटीड सांगू शकतो की हा एक स्टोन आहे, या स्टोनने नजर उतरते. हे वापरणारे माझ्याकडे हजारापेक्षा जास्त क्लायंट्स आहेत. मी हेही सांगतो की ह्याने फरक नाही पडला तर तुम्ही स्टोन रिटर्न करा आणि पैसे घेऊन जा, पण अजूनपर्यंत एकही व्यक्ती रिटर्न करायला आलेली नाही आहे. अहो, हार्डली दोन ते तीन सेकंडमध्ये नजर उतरवणारा एकमेव उपाय मार्केटमध्ये तो आमच्याकडे. हा पायराईट आहे, याची क्वालिटी जी मार्केटमध्ये तुम्हाला बघायला मिळू शकते. पायराईट सगळ्यांना माहिती आहे कशासाठी वापरतात ते, अं, पैसा अट्रॅक्ट करण्यासाठी, स्टॅबिलिटीसाठी. तोही आमच्याकडे डिस्काउंटिंग रेटमध्ये अवेलेबल आहे. बाकीचे स्टोन्स आहेत, विविध क्रिस्टलचे ब्रेसलेट्स आहेत आमच्याकडे. तसंच क्रिस्टलची आम्ही नवीन रेंज चालू करतो ज्याच्यामध्ये क्रिस्टलची ज्वेलरीसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता इकडे. तसं हे वेगवेगळे अँकलेट्स आहेत. आता मार्केटमध्ये लेडीजसाठी अँकलेट्स आलेत, पण ॲक्च्युली ते बीड्स असतात म्हणजे काचेचे असतात, तर आमच्याकडे ओरिजिनल क्रिस्टलचे बीड्स आहेत. ओके, हे मार्केटमध्ये रेअर आहे, म्हणजे सेम प्रोडक्ट दिसायला आहे पण त्याची ॲक्टिव्ह, ॲक्टिव्ह एनर्जी कमी असते. तर हे फुल ऑन एनर्जेटिक प्रोडक्ट आहे ज्याचा ॲक्च्युअल फायदा होतो.
नमस्कार, मी मंजुषा तळवलकर. माझ्या ब्रँडचं नाव आहे कथा ज्वेलरी. आपली स्पेशालिटी अशी आहे की मी कस्टमाइज ज्वेलरी, म्हणजे तुमच्या गरजेनुसार, तुमची जशी देहबोली आहे, जसं तुम्हाला सूट करेल अशा प्रकारची ज्वेलरी आहे ना कस्टमाइज करून देते. म्हणजे तुम्हाला ज्याप्रमाणे बजेट आहे, तुमचा जसा ड्रेस आहे त्याप्रमाणे तुम्हाला ज्वेलरी कस्टमाइज करून मिळते. तुम्हाला जशी अगर मोत्यामध्ये पाहिजे, क्रिस्टलमध्ये पाहिजे, गोल्डमध्ये पाहिजे, म्हणजे गोल्ड प्लेटिंगवाली पाहिजे, तशी आपण ज्वेलरी तुम्हाला बनवून देतो. आणि माझ्याकडे बरीच कस्टमाइज ज्वेलरी आहे. प्लेटिंगही अतिशय चांगल्या प्रकारचं असतं आपल्याकडे. ब्रेसलेटचं तर अतिशय छान कलेक्शन आहे. आणि संक्रांतीसाठी आपल्याकडे मोत्याच्या माळा ब्लॅक कॉम्बिनेशनमध्ये पण अतिशय चांगल्या आहेत. आपली गॅरंटी आहे की क्वालिटी चांगली, मटेरियल चांगलं वापरतो आणि आपण सर्व्हिसही करून देतो. आणि U S P is customization. तुमच्या ज मागणीनुसार आपण पुरवठा करतो. आपलं एक्झिबिशन इथे गुरुवार ते रविवार चालू आहे. अकरा ते नऊ असेल तर जरूर भेट द्या. Scout and Guide Hall, Shivaji Park.
Swati Bhilare. अं, आमच्याकडे मिलेट्सचे प्रोडक्ट आहेत सगळे, म्हणजे नाचणीचा रोस्टेड चिवडा, ज्वारी बाजरी आणि अं, हे ज्वारी बाजरीचे चीज बॉल, मॅक्सिकल बॉल आहेत. म्हणजे अं, सगळे प्रोडक्ट खूपच हेल्दी आहेत आमचे.
हे ज्वारी नाचणी बाजरीचा चिवडा जो आहे ना, तो एकशे वीसला एक पॅकेट आहे, दोनशे ग्रॅमचा आहे. आणि हे चीज बॉल मॅक्सिकल बॉल आहेत, हे ऐंशी रुपयाला एक पॅकेट आहे, शंभर ग्रॅमचं पॅकेट.
मी फॅबिरा फॅशन्स हा माझा ब्रँड आहे. अ, मा- मी फक्त नाईटी म्हणजे लेडीज नाईटवेअर ह्याच्यामध्ये डील करते. तर it starts with three fourth gowns, ते साडेतीनशेपासून सुरुवात आहे आणि जे अ, साधे गाऊन्स आहेत ते साडेचारशेपासून सुरुवात आहे, ते बाराशेपर्यंत आहे. मग त्याच्यामध्ये कफ्तान्स येतात आणि वेगळे वेगळे पॅटर्न्स आहेत. बेल्ट पॅटर्न आहे, तिथे लावलेले आहेत. हाफ कफ्तान आहे, फुल कफ्तान आहे, ट्युनिक पॅटर्न्स आहेत, पैजामे सेट आहेत, अ, कफ्तान पैजामा सेट आहे, फक्त पैजामेसुद्धा आहेत. असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, मीन्स it's for म्हणजे म्हातारे पण घालू शकतात आणि वयस्कर पण असतील, म्हणजे जे बेडरिडन आहेत त्यांना पण थ्री फोर्थ गाऊन्स पण खूप व्यवस्थित होतात म्हणजे. आणि it's pure cotton, okay. आणि डिझायनर गाऊन्स पण आहेत जे लिझी बिझीमध्ये आहेत, ते बाराशेपर्यंत आहे.
तर आत्ताच आपण बघितलं की ग्राहक पेठमध्ये खूप सुंदर सुंदर स्टॉल्स आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला साड्यांचं कलेक्शन, ब्लाऊजचं कलेक्शन तसेच वास्तू संबंधी ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्याच तुम्हाला इथे ग्राहक पेठमध्ये बघायला मिळणार आहेत. ही ग्राहक पेठ सोळा जानेवारी ते एकोणीस जानेवारीपर्यंत असणार आहे आणि Shivaji Park Dadar Scout Hall मध्ये ही ग्राहक पेठ आहे. तर तुम्ही या ग्राहक पेठला नक्की भेट द्या. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.